स्वर्गीय स्वातंत्र्यसैनिक लक्ष्मीकांतराव देशमुख यांच्या 22व्या पुण्यतिथीनिमित्त आज रोजी अर्धापूर शहरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक यांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील व शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक व पत्रकार बांधवांच्या वतीने या ठिकाणी आपण पाहू शकता, वटवृक्ष, कल्पवृक्ष आणि उंबर या तीन झाडांचे या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. आपल्या भाषेमध्ये वडाचं झाड, पिंपळाचं झाड व उंबराचं झाड या तीनही झाडाचा संगम म्हणून या ठिकाणी तीन झाडांचं या ठिकाणी आज लावणी करण्यात आलेली आहे. आपण जाणून घेऊया या ठिकाणी की हे तीन झाडं एकत्र लावण्याच्या मागचं कारण काय आहे, इतिहास काय आहे आणि याच्यातून फायदे काय आहेत. आपल्यासोबत आहेत अर्धापूर येथील प्रतिष्ठित नागरिक. जे आज तीन झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे, त्या संदर्भामध्ये आपण अधिकची माहिती काय देणार आहे?
आज 15 जून, आज स्वातंत्र्य सैनिक लक्ष्मीकांतराव देशमुख यांचं 22वं पुण्यस्मरण आहे. त्यानिमित्त या त्रिवेणी वृक्षाचं रोपण ज्येष्ठ पत्रकार ओमप्रकाशजी पत्रे, नगरसेवक प्रल्हादरावजी माटे, माजी नगरसेवक शिवराज जाधव, पत्रकार अजित गट्टानी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये या त्रिवेणी वृक्षाला अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या त्रिवेणी वृक्षाच्या आशीर्वादानं, कृपाछायेनं असं मानल्या जातं की मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या वृक्षाला एका विशिष्ट पद्धतीनं अभिमंत्रित करण्यात आलेलं असतं. अभिमंत्रित करण्यात आलेलं असतं. हिंदू धर्मामध्ये त्रिवेणी वृक्षाला देवाचं स्वरूप मानलेलं आहे. प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करण्याची ताकद, शक्ती या वृक्षामध्ये आहे. याला आपण देववृक्ष असं म्हणलेलं आहे. याच्यामध्ये वड, औदुंबर आणि पिंपळ हे तिन्ही पूजनीय वृक्ष आहेत.
विज्ञानाच्या दृष्टीनंही या तिन्ही वृक्षाचं अनन्य असं साधारण महत्त्व आहे. त्यामुळं आजच्या या दिवशी आपण या वृक्षाचं रोपण केलेलं आहे. येणाऱ्या भावी पिढीला अनंत काळासाठी याचा फायदा व्हावा, समाजाला याचा फायदा व्हावा, या उद्देशानं आपण हे वृक्षारोपण आज केलेलं आहे.
धन्यवाद.
स्वातंत्र्य सैनिक लक्ष्मीकांतरावजी देशमुख यांच्या 22व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आज आम्ही या ठिकाणी सतोती आपा मंदिर या ठिकाणी वड, उंबर आणि पिंपळ या तिन्ही झाडाचा वृक्षारोपण केलेलं आहे. या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार ओमप्रकाशजी पत्रे, अजित गट्टानी सर, आमचे माजी नगरसेवक शिवराज जाधव आणि राजेश्वरराव देशमुख आणि पत्रकार आनंदरावजी शिनगारे आणि महाकाळ, आम्ही या ठिकाणी एवढे जण आज या ठिकाणी उपस्थित राहून वृक्षाची लागवड केलेली आहे. यांना आमच्या हे झाडं असेच वरती जावं आणि हे जे स्थळ आहे या ठिकाणी धार्मिक स्थळ आहे, महादेव मंदिर आहे. या ठिकाणी भरपूर असे असे भक्तगण येत असतात. या ठिकाणी वेगवेगळे असे कार्यक्रम होत असतात. हे झाडं मोठे झाल्यानंतर सगळ्यांना यांची सावली भेटेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि हे झाडं लवकर लवकर की नाही बघा मोठे कसे होतील यासाठी आम्ही यांचं संगोपनसुद्धा करू, एवढं सांगतो आणि थांबतो.
या वृक्षाची लागवड <clears throat> स्वर्गीय लक्ष्मीकांतरावजी देशमुख यांच्या 22व्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या वतीने स्वर्गीय लक्ष्मीकांतराव देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.